Hello everyone, good morning, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आता वाजत आहे सकाळचे 9 आणि किट्टू गेला स्कूलला आणि आज आहे तुलसी विवाह, तर त्याची पण तयारी करायची आहे. आणि मी आज न्यू तुळशीचं झाड लावणार आहे, नवीन म्हणजे तुळशीचं झाड आणून लावणार आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, पण वृंदावनमध्ये ते लागलेलं नव्हतं, तर म्हटलं वृंदावन पण क्लीन म्हणजे त्यातल्या सगळ्या माती वगैरे चेंज करायची आहे. तर ते भरपूर हेवी आहे, तर ते पवन आल्यानंतर काढून मला देणार. आणि लॉबी मी क्लीन करून घेतलेली आहे, तर आम्ही तिथे आज तुळशीचं लग्न लावणार आहे. तर समोर ताई राहतात ते आणि आम्ही दोघं दरवर्षी करतात तसंच. तर मला ते पण रेडी करायचं आहे. आणि तुळशीचा विवाह तर मी काही थोडं डिफरन्स करते, साडी वगैरे वेअर करते, त्यांना छान वगैरे रेडी करते, तर ते पण करायचं आहे. देवघर पण मला क्लीन करायचं आहे. तर भरपूर सारे काम राहिले आहे. आणि मी आता ब्लॉग एडिट करत होती, तर म्हटलं चला आज ब्लॉग पण स्टार्ट करते. आणि कालचं तुम्ही ब्लॉग बघितला असेल, मी काल पेंट्स करत होती, तर ते काहीतरी राहिलं होतं थोडंफार पेंट्स, फ्लावर्सला पेंट करत होती, तर त्यात थोडं गोल्डन कलर जास्तच हायलाईट करत होतं, तर मी त्यात थोडंसं कॉपर कलर ॲड करून त्याला थोडंसं तसं दोन शेड देणार. तर चला ते पण दाखवून कसं करणार. तर आता ते त्याच्यासाठी मला वेळ नाही मिळणार आज, तर ते थोडं स्किप करते, ते नंतर करणार. आणि आधी पहिले माझे जे पण घरचे काम आहे ते करून घेते, आवरून घेते. थोडंफार केलं आहे मी, फक्त लॉबी क्लीन केली, तिथे मला रांगोळी पण काढायची आहे. बघूया कसं काय होते तर. आणि आता वाजले तर सकाळचे 9 आणि पटापटा करून घेते. मला असं किट्टूचं येतपर्यंत माझे सगळे कामं झालेले पाहिजे. आणि तो नंतर आल्यानंतर मला काही जास्त करू देत नाही, तो मध्ये मध्ये करते, मम्मा मी पण करू लागते म्हणून. तर अजून लेट होतो सगळं करायला. त्याला पण मी देते, त्याला काल मी पेंट करत होती तर तो पण करायला मागे लागला होता. तर मी त्याला एका कोनमध्ये भरून दिलं आणि तू पण खेळ म्हटलं ना, मला पण करू दे म्हटलं, तो मध्ये मध्ये करत होता. ठीक आहे म्हटलं चल तसं तरी तो पण नंतर पेंट्स करायला बसली तर तो पण म्हणायला लागला की मम्मा मला पण पेंट्स करून द्या, मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे म्हणून. जसं मी काही करत गेली तर त्याला पण खूप इंटरेस्ट येते की मम्मा मी पण करते म्हणून तुझी हेल्प. पण त्याला म्हटलं की किट्टू मी काही काढत आहे तर थोडं म्हणजे कसं आपण इतकं मेहनतीने एवढा वेळ म्हणजे हे करते आणि थोडंसं पण त्याला चूक झाली तर असं वाटते की काय, म्हणून मी त्याला म्हटलं की तुला दुसऱ्याला म्हणजे पेंट करून म्हणजे फ्लावर्स काढून देणार तर त्याला पेंट्स करशील म्हटलं. तर ठीक आहे मम्मा म्हणे. तर त्याला त्याचा तो यायच्या आधी मला सगळं ते पण रेडी करावं लागेल. तर चला बघूया कसं काय जाते. तर माझं फक्त हॉल क्लीन झालेला आहे, म्हणजे क्लीन करून घेतलेला आहे, डस्टिंग करून घेतलेला आहे. आणि आता बेडरूम करायचं राहिलं आहे क्लीन आणि किचन पण झालेलं आहे, फक्त झाडून घेते. आणि मनीषा त्यानंतर ते भांडे वगैरे ते घासणारच. तर चला कंटिन्यू राहा. तर आता मी ते अशा प्रकारे तुळशीला साडी घालत आहे. तर इथे मी अशा प्रकारे तुळशीला असं साडी वगैरे वेअर केलेली आहे.
तिकडे गेल्यावर पहिले नवरदेवला काय करताय किट्टू तू? सांग ना सगळ्यांना. तर या साईडला आम्ही बालगोपालची एंट्री करत होतो, म्हणजे नवरदेव असं धूमधडाक्याने जाते म्हणून आम्ही सॉन्ग वगैरे लावले छान मस्त आणि मस्त एंट्री करत होतो. तर कॉपीराईटचा ऑप्शनल असता म्हणून मी ते स्किप केलं आणि खूप मजा आली. छान एकत्र केलं, इथून पण नवरदेव होते ते तिथून पण येत होते छान आणि दोघांनी एकत्र आणलं ठेवलं वगैरे छान. आणि मग पूजा वगैरे करून घेतलं आम्ही, जे काही अक्षत वगैरे चढवायचं राहते ते चढवलं वगैरे आणि खूप छान वाटलं मस्त एकत्र करून. तर या साईडला पण सॉन्ग चालूच होतं आणि चला म्हटलं आपण सगळे किट्टूला म्हटलं की तुम्ही अक्षित वाट म्हणून, तर त्यांनी अक्षित आणि फुलं वाटले आणि खूप छान केलं. बघू शकता तुम्ही पण कंटिन्यू बघा. किट्टू जे दादूला घे, सगळ्यांना दे, तिकडे दे, तिकडे दे अक्षित वगैरे, तिकडे दे ना भारती त्याला वगैरे दे, सगळ्यांना देऊन ये, सगळ्यांना दे अक्षित दे, तांदूळ दे बेटा, तांदूळ दे, अक्षित दे. दे.
भात बनवून खायचे म्हणा. थोडं थोडं जास्त दे ना, आणि 5 वेळेस पुरलं तर पाहिजे ना. नाही अक्षित द्या.
बरोबर चालू आहे की?
ते पहा ना बरोबर अंतरपाठ खाली दिले करा.
करतो चालू.
शुभमंगल सावधान सावधान सावधान. हो, बशी मागे.
बजाओ अभी बजाओ अभी बजाओ जितना बजाना है. अभी बजा, ऐसा ऐसा रहा पर बजा, दो दोनों से बजा.
बंद करते, बंद कर, कमी करा. हो की जे.
तर अशा प्रकारे आम्ही तुळशीचं लग्न लावलं. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.